सरपंच ताईला व त्यांच्या पतीला भेटण्यासाठी रिसोड तालुक्यात रिसोड तालुक्यातील जे समाजसेवक आहेत दत्तरावजी धांडे हे भेटण्यासाठी आलेले आहेत.
आम्हाला एवढंच मागणं आहे की आम्हाला न्याय भेटावा.
आपण त्यांचंही म्हणणं ऐकू याबद्दल.
सौभाग्यवती मनीषा रमेश आंबोरे, राहणार चिखली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. या गावच्या प्रथम नागरिक, या तालुक्यातील अत्यंत संवेदनशील असलेलं गाव चिखली गाव. या गावाला एक अत्यंत मोठी शाळा आहे. या शाळेमध्ये या देशाची नवी पिढी तयार व्हावी यासाठी त्यांचा या तालुक्यात मोठा मानस आहे. परंतु नवीन जी पिढी नवीन व्यसनाच्या वा आहारी जात आहे, त्या गावच्या नव्यानंच आत्ता सरपंच झाल्यात. या गावाला एक चांगलं उत्कृष्टपणे सुखी समृद्धी गाव झालं पाहिजे, निर्व्यसनी गाव झालं पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, हा संदर्भ घेऊन या गावचं काम ते सातत्यानं करत आहेत. परंतु काही गावगुंडाच्या माध्यमात असं त्यांच्यासोबत जेव्हा चर्चा केली तेव्हा असं निदर्शनास येते की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीत संतोष देशमुखची हत्या झाली अशाच पद्धतीत प्राणघातक हल्ला रमेश आंबोरे यांच्यावर झाला आहे आणि त्या स्वतः या ठिकाणी घरामध्ये भयभीत आहेत आणि भयभीत असल्यामुळं जवळपास मी एक तास झाले या घरामध्ये आल्यानंतर गावातील अनेक मंडळी त्यांना भेटायला येत आहे, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहेत. परंतु जेव्हा काही गोष्टी सरपंचाचे पती रमेशराव यांच्यासोबत आमची चर्चा झाली, त्यांनी जेव्हा आमच्यासोबत जेव्हा चर्चा केली त्या चर्चेमध्ये आज असं दिसून येते की त्यांना बोलण्यामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण त्याच्यामध्ये दिसून येते, त्यांच्या धर्मपत्नीमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण दिसून येते. इथली जी गुन्हेगारीची प्रवृत्ती या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. हे अत्यंत हवेल असलेलं रोडचं गाव आणि गाव असल्यामुळं या ठिकाणी तहसीलदार, ठाणेदार, एस पी सातत्यानं वर्दळ या रोडवर असते. परंतु हा रोड सातत्यानं रात्रीचे अकरा बारा वाजेपर्यंत सुद्धा हा अनेक लोक त्या ठिकाणी आपापले चिरीमारीचे उद्योग उभे करून त्या ठिकाणी तिथल्या प्रवाशांना जाण्या येण्यासाठी मोठी तकलीफ होत आहे. इथल्या ठाणेदार यांचं लक्ष अत्यंत या तालुक्यामध्ये कमी आहे. चिखली हे बीट आहे. या बीटमध्ये इथली जी कोणी फौजदार असतील, शिपाई असतील किंवा जे कोणी पोलीस अधिकारी दिले असतील त्यांचंसुद्धा या धंद्यामध्ये कुठंतरी हात ओले झालेले दिसताना दिसत आहेत. या ठिकाणी मनीषाताईला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य किंवा गावातील सर्व मंडळी त्यांना एक आधार देण्यासाठी आत्ताच आमच्यासोबत त्यांचे ग्रामपंचायतचे सचिव श्री वाकुडकर साहेबसुद्धा त्यांना धीर देण्यासाठी या ठिकाणी येऊन गेले. म्हणून चांगल्या सरपंचाची नितांत या राज्याला गरज असते. एक सुशिक्षित महिला या गावची सरपंच झाली, तिला याच्यातून एक भीतीच्या वातावरणामध्ये घातलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झाला पाहिजे आणि गाव हे अधोगतीच्या मार्गाला गेलं पाहिजे. त्यांचा हा मानस या ठिकाणी मनीषाताई आणि त्यांचा सर्व परिवार जोपर्यंत या गावच्या सरपंच आहेत ते या गावामधले कुठलेही हे अवैध धंदे बंद होणार नाहीत तोपर्यंत त्या शांत बसणार नाहीत. आणि आताच एका शेतकऱ्याची त्यांच्या कार्यकाळामध्ये एका शेतकऱ्याने अठरा लाख रुपयाची शेती विकून वरली मटक्याच्या धंद्यामध्ये दारू पाण्यामध्ये विकली आणि त्या महिला सातत्यानं जीवाशी खेळत असतानाच आज ती एक त्यांची पत्नी ती विधवा झाली. आणि त्या महिलेच्या विधवाचं काय हे असते, महिला काय संसार चालवते, महिला कशी घर चालवते, ती आज मनीषाताईच्या या कार्यातून दिसून येते. आणि म्हणूनच या ठिकाणी मनीषाताई आणि रमेशराव यांना न्याय मिळाला पाहिजे अशी त्याची ही मागणी आहे. मी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या ज्या तालुक्यात आम्ही राहतो ही तालुका शांत राहिला पाहिजे, जिल्हा शांत राहिला पाहिजे आणि या तालुक्यातील अवैध धंदे या ठिकाणी बंद झाले पाहिजे अशी त्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तारे साहेबांना अशी विनंती करतो की आपण या जिल्ह्यामध्ये शांतता आणली पाहिजे, अवैध धंदे बंद झाले पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काही अवैधतेचं प्रमाण वाढले ते थांबलं पाहिजे एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
आणि साहेब, त्यांच्यावर खूप गुन्हे आहेत बरं पहिले.
या या ठिकाणी
गोपाल पालेसकर मिश्रा साहेबचे किडनॅपिंगचे खूप गुन्हे आहेत त्याच्यावर.
या ठिकाणी आपण आलो आणि सरपंच मॅडमला भेटलो आणि त्यांच्या मिस्टरांनाही भेटलो. त्यांचे जे पाहिलं, पायाला किती मार लागलेला आहे. त्यांनी ते सर्व रिपोर्ट दाखवले. त्यांचा पाय पूर्णपणे खिळखिळ झालेला आहे. आणि धांडे साहेबांनी इथं सांगितलं की या जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत, या अवैध धंद्यामुळे आपल्या जिल्ह्यातील जी युवा पिढी आहे ती पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलेली आहे, व्यसनाधीन झालेली आहे व वे वेगळ्या वळणावर जाऊन बिघडत आहे. तरी हे अवैध धंदे लवकरात लवकर बंद झाले पाहिजेत अशी त्यांनी विनवणी केली. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. कैलास.